आपल्याला गरज आहे ती समविचारी कंपन्यांनी एकत्र येण्याची आणि एकत्रित कन्सॉर्शियम म्हणून एक काम करण्याची. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या मुकाबल्यासाठी ते आवश्यकही आहे. रतन टाटा. टाटा ग्रुपमध्ये 20 वर्ष काम केल्यानंतर ऑक्टोबर 1981 मध्ये रतन टाटांना टाटा इंडस्ट्रीचे अध्यक्षपद मिळाले. टाटा उद्योग समूहाचे अध्यक्ष व्हायचे म्हणजे टाटा सन्स कंपनीचे अध्यक्ष व्हायचे. त्या मार्गावरचा हा महत्त्वपूर्ण टप्पा होता. टाटा इंडस्ट्रीचे रतन टाटा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांचे वय होते 44 वर्ष, तर टाटा ग्रुपचे अध्यक्ष JRD यांचे वय होते 78 वर्ष. JRDंकडे टाटा ग्रुपचा अध्यक्ष या नात्याने कारभार आला तेव्हा त्यांचे वय अवघे 34 एवढेच होते. अर्थात त्याआधी 14-15 वर्ष त्यांनी टाटा ग्रुपमध्ये काम करायला सुरुवात केली होती. JRD आणि रतन टाटा या दोघांच्या जीवनात अशी बरीच साम्यस्थळे दाखवता येतील. दोघांनाही विमानोड्डाणाचा छंद होता. JRDंनी तर हवाई वाहतूक उद्योगाची भारतात मुहूर्तमेढ रोवलेली. दोघांनाही उत्तम आरोग्य आणि देखणे व्यक्तिमत्व लाभलेले. दोघांनाही वरिष्ठपद मिळवण्यापूर्वी 10-20 वर्षांचा टाटा ग्रुपमध्ये काम करण्याचा अनुभव. त्यामुळे टाटा ग्रुप काय आहे, त्याचे तत्वज्ञान काय आहे, व्यापारधंदाविषयक दृष्टिकोन काय आहे, त्यांची मूल्ये कोणती आहेत, कार्यपद्धती काय आहे, कॉर्पोरेट कल्चर अर्थात कंपनीची संस्कृती काय आहे वगैरेंचा जवळून परिचय झालेला होता. त्यात ते रुळले होते, मुरले होते. टाटा इंडस्ट्रीचे अध्यक्ष 44 वर्षांचे रतन टाटा आणि टाटा ग्रुपचे अध्यक्ष JRD यांचे वय 78 वर्ष. दोघांच्या वयात जवळपास 34 वर्षांचे अंतर. JRDंची तब्येत उत्तम, त्यामुळे 1991 पर्यंत म्हणजे त्यांच्या वयाच्या 88 वर्षापर्यंत त्यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. 25 मार्च 1991 रोजी JRDंनी टाटा संस्था संचालक मंडळाची बैठक बोलावली. त्या बैठकीत एक सविस्तर आणि हृद्य भाषण केले, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या 60 वर्षांच्या कारकिर्दीचा, टाटा उद्योग समूहाच्या वाटचालीचा आढावा घेतला आणि आता सूत्रे दुसऱ्याकडे सुपूर्द करायची वेळ आली असे म्हणून उजवीकडे बसलेल्या रतन टाटांकडे कटाक्ष टाकला. रतन टाटांकडे सूत्रे सोपवावीत, त्यांना टाटा ग्रुपचे अध्यक्ष करावे असा प्रस्ताव JRDंनी रितसर मांडला. टाटा सन्समध्ये खुद्द JRDंपेक्षाही ज्यांचे शेअर्स अधिक आहेत असे एक संचालक, जे त्यांच्या बांधकाम व्यवसायातलेही एक दिग्गज होते, ते पालनजी शापूरजी मिश्री यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिले. उपस्थित अन्य संचालकांनी टाळ्या वाजवून या प्रस्तावाचे आणि अध्यक्षपदी रतन टाटा यांच्या नावाच्या गोष्टीचे स्वागत केले. JRD आपल्या खुर्चीतून उठून बाजूला झाले आणि त्यांनी विनम्रपणे आपली खुर्ची रतन टाटांना ऑफर केली. अशा प्रकारे रतन टाटा त्या दिवसापासून टाटा सन्सचे आणि म्हणून टाटा उद्योग समूहाचे बिनविरोध अध्यक्ष झाले. असे झाले रतन टाटा अध्यक्ष. रतन टाटा टाटा ग्रुपचे अध्यक्ष झाले त्याची अनेक कारणे आहेत. तसेच त्यामागे अनेक नाट्यपूर्ण घटना घडामोडीही आहेत. देशातल्या एका सर्वात जुन्या आणि मोठ्या औद्योगिक साम्राज्यामध्ये त्यांचा वारसदार कसा ठरविला जातो हे पाहणे मोठे सुरस आहे. अर्थात या संदर्भातील सर्वच इत्यंभूत इतिहास जगापुढे झाला असेही नाही.
तो तसा येईल अशी अपेक्षाही नाही. परंतु टाटा ग्रुपमधील लोक, ग्रुपमधल्या घटना घडामोडी, प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केलेली माहिती, भारतीय उद्योग जगतातील चर्चा अशा विविध सूत्रांचा, ज्यामध्ये छापील सूत्रे आहेत तशीच ऐकीव सूत्रे आहेत, त्या सर्वातून हा खांदेपालट कसा झाला त्याकडे सर्वांचेच कसे लक्ष होते. विशेषतः टाटाचे भागभांडवलदार, अध्यक्षपदाचे दावेदार, भारतीय औद्योगिक वर्तुळ, राजकीय वर्तुळ अशा तुलनेने अधिक जवळून संबंध असणाऱ्यांचे लक्ष असणे स्वाभाविक होते. ते प्रत्यक्ष घोषणेच्या काही वर्ष आधीपासूनच लाभलेले होते. जाडींसह टाटा ग्रुपच्या महत्वाच्या कंपन्यांच्या प्रमुखपदाची धुरा वाहणारी Sumant Mulgaonkar, Russi Modi, Nana Palkhivala, Darbari Sheth, Homi Modi, the Ra Pendse, Ajit Kerkar, J.D. Choksi, doctor John Mathai अशी सगळीच माणसे अनेक दशकांपासून टाटा ग्रुपमध्ये काम करत होती. सर्वांचेच वय वाढलेले होते, परंतु उत्तम प्रकृती, उत्तम कामगिरी यामुळे जाडींनी क्वचितच कुणाला निवृत्त केले होते. पण आता जेडी स्वतः 88 वर्षांचे झाले होते. नाही म्हटले तरी वयोमानानुसार आता प्रकृती पुष्कळ ढासळली होती. जाडींच्या परिवारातील अत्यंत जवळचे असे सदस्य एकामागून एक काळाच्या पडद्याआड जाऊ लागले होते. जाडींची मोठी बहीण सिल्ल्या पेटीट कॅन्सरने गेली. जाडींप्रमाणेच सिल्ल्या अत्यंत धाडसी आणि जिद्दी होती. विमान चालवायला परवाना मिळणारी ती पहिली भारतीय स्त्री होती. दुसऱ्या महायुद्धात तिने स्वयंसेवी स्त्री संघटनेची कार्यकर्ती म्हणून सैनिकांसाठी, खलाशांसाठी मोलाची कामगिरी केली होती. जाडींचा धाकटा भाऊ जमशेद उर्फ जिमी त्यांचा खूप आवडता होता. तो तर त्याच्या वयाच्या 21व्या वर्षी विमानाच्या कसरती करीत असताना अपघात होऊन गेला. जिमी जाडींपेक्षा चांगला 10-11 वर्ष लहान होता. अत्यंत उमदा होता. तो आपला उजवा हात म्हणून टाटा उद्योग साम्राज्यात महत्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडेल अशी जाडींची अपेक्षा होती. पण दुर्दैवाने जिमी अकाली गेला. दुसरा भाऊ दाराब याला नर्व्हस डिसऑर्डरचा त्रास होता. त्याने ताजमहाल हॉटेलचे काम काही वर्ष पाहिले. त्याला मुलबाळ काही झाले नाही. 1930 पासून जाडींना साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी थेल्मा उर्फ थेली टाटा हेही मोठे प्रभावी व्यक्तिमत्व होते. पण या उभयतांना मुलबाळ झाले नाही. शिवाय 1980 मध्ये थेली टाटांना हार्ट अटॅक आला. नंतर घसरून पडल्यामुळे त्यांना सतत व्हीलचेअर वापरावी लागे. पुढे त्यांचे निधन झाले. आता जवळची उरली ती जाडींची एक धाकटी बहीण रोडा बेह तिचे नाव. ती उत्तम कलाकार होती. वास्तुशास्त्रात तिला गती होती. ताजमहाल हॉटेलची अंतर्गत सजावट तिच्याच कल्पनेतून झालेली आहे. तिने लेस्ली सहानी नामक माणसाशी लग्न केले होते. ते गृहस्थ लष्करात कर्नल होते. त्यांचे आणि जाडींचे चांगले जमे, परंतु त्यांचाही हार्टअटॅकने एकाएकी मृत्यू झाला. त्यांनाही काही मुलबाळ झाले नाही. वैयक्तिक जीवनातील अशा दुःखद घडामोडींमुळेही वृद्ध जाडींचे मन कामकाजातून विरक्त होऊ लागले असावे. आता या सगळ्यातून आपण मुक्त व्हावे असे त्यांना वाटू लागले असावे. म्हातारा ग्रुप. त्यांच्यासोबतचे उपरोक्त सर्व सहकारी वृद्ध झाले होते. त्याचवेळी टाटा ग्रुपची प्रगती खुंटली, कारण ग्रुप म्हातारा झाला. नव्या रक्ताला वाव दिला पाहिजे. ताज्या दमाची कितीतरी गुणी मंडळी ग्रुपमध्ये आहेत, पण ही जुनी ब्रिगेड याच्यासाठी खुर्च्या रिकाम्या करून द्यायला तयार नाही. अशाने ग्रुपचे नुकसानच होते अशीही चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये सुरू झाली होती. आर्थिक औद्योगिक विश्लेषकांमध्ये सुरू झाली होती. माणसे कितीही तंदुरुस्त असली किंवा कर्तृत्ववान असली तरी त्यांनी योग्य वयात तरुण पिढीकडे सूत्रे दिली पाहिजेत.
आपण वानप्रस्थाश्रमात गेले पाहिजे. वानप्रस्थाश्रमात राहू नये. तुम्ही तरुण पिढीस मार्गदर्शन करू शकता. योग्य वयात निवृत्ती आणि तरुण पिढी सूत्रे देणे ही काळाची गरज असते. टाटा ग्रुपच्या जुन्या ब्रिगेडने आता बाजूला व्हावे अशी ही सगळी चर्चा एका अर्थी बरोबरही होती. अर्थात जेआरडींना हे दिसत नव्हते, समजत नव्हते असे नाही. त्यांच्या मनाशी त्यांनी 1981 मध्ये रतन टाटांना टाटा इंडस्ट्रीचे अध्यक्ष करून ते काय आहे याची झलक दाखवली होती. शिवाय 1981 ते 1991 या 10 वर्षात रतन टाटांच्या अनेक निर्णयांना अन्य अनेक ज्येष्ठांचा विरोध असला तरी जेआरडींनी कधी स्पष्ट विरोधाची रोखठोक भूमिका घेतली नाही. त्यामुळेही रतन टाटा हे लवकरच ग्रुपचे अध्यक्ष होतील असे संकेत प्रसारमाध्यमे वर्तवित होती. पण त्याला मूर्त रूप यायला 10 वर्ष लागली आणि मार्च 1991 मध्ये रतन टाटा ग्रुपचे अध्यक्ष झाले. त्या दरम्यान ग्रुप अध्यक्षपदासाठीच्या इच्छुक, उत्सुक, निवडक उमेदवारांमध्ये एक छुपी चुरस आणि राजकारण सुरू झाले होते. त्यात प्रसारमाध्यमांचाही उपयोग करून घेतला जात होता. रतन टाटा यांनी रतन टाटा ग्रुपच्या लोकांनी कधी निवृत्त व्हावे याचेही एक धोरण ठरवले आणि ते पुढे रेटले. सेवानिवृत्तीच्या वयाबाबतच्या या धोरणामुळेही आपोआप जुनी ब्रिगेड बाद झाली. रतन टाटांनी असर्टिव्ह होत म्हणजे खंबीर होत आपल्या कल्पना, आपल्या योजना राबवायला आग्रहीपणाने सुरुवात केली. त्यांच्या या स्ट्रॅटेजिक प्लॅनला विरोध करणारे हळूहळू निष्प्रभ होत गेले आणि रतन टाटांचे महत्व, वजन वाढत गेले. आव्हाने. टाटा ग्रुपचे अध्यक्षपद हे सोपे काम नव्हे. अनेक प्रकारच्या आव्हानांनी भरलेले हे पद आहे. शिवाय टाटा या नावाची महती अशी आहे की तुम्ही कुठलेही फेल होणे किंवा अपेक्षे इतके यशस्वी न होणे ही गोष्ट समाज सहजासहजी स्वीकारित नाही. तुम्हाला नेहमी विजयीच झाले पाहिजे. टाटा या नावाकडून समाजाच्या अपेक्षाही अपरंपार आहेत. त्याच्याही अध्यक्षाला भान सतत ठेवावे लागते. 100-150 वर्षांच्या कारकिर्दीत मिळवलेला नावलौकिक, प्रतिष्ठा, मोठेपणा हे सगळे तुम्ही उत्तमपणे राखले तर पाहिजेच. शिवाय त्यात भरही घातली पाहिजे, तरच लोकांवर तुमचा प्रभाव राहतो. तुमचे मोठेपण लोक मान्य करू लागतात. केवळ मोठ्या पदावर विराजमान होण्याने तुम्ही मोठे होत नसता. तुमचे व्यक्तिमत्व, तुमचे वागणे, बोलणे, तुमचे आचरण, तुमचे विचार, तुमची दृष्टी, तुमच्या योजना, तुमचे निर्णय, तुमच्या सवयी, आवडीनिवडी अशा प्रकारे बारीकसारीक संदर्भात तुम्ही ज्या पदावर आहात त्याची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे. ती एक सदैव पार पाडायची, सदैव दक्ष राहायची मोठी जबाबदारी असते. टाटा ग्रुपचा अध्यक्ष या नात्याने रतन टाटा यांच्यावर तर बहुगडी जबाबदारी आहे. उदाहरणार्थ नुसता मानवी संदर्भात, ह्युमन रिसोर्सच्या संदर्भात जरी विचार केला तरी नाना प्रकारची आव्हाने आढळतील. त्यांचे स्वरूपही गुंतागुंतीचे आढळेल. जुन्या नव्यांचा संघर्ष, जुन्या नव्यांचे सहजीवन एवढा एकच मुद्दा घ्या. हा केवळ वयातील फरकाचा संघर्ष नसतो, तो दोन जीवनदृष्टीमधला संघर्ष असतो. रतन टाटा यांच्याविषयी चांगले बोलणारे आजी माजी लोक आहेत. तद्वतच पुस्तके लिहून रतन टाटांवर टीका करणारेही लोक आहेत. रतन टाटा खूप कठोर, हृदयशून्य आहेत.
त्यांना जुन्यांची कदर नाही, वापरा आणि फेकून द्या, यूज अँड थ्रो असे त्यांचे वागणे आहे इत्यादी भरपूर टीका मुद्रित स्वरूपातही त्यांच्यावर झालेली आहे, होत असते. कर्मचारी, अधिकारी, व्यवस्थापक वर्ग या प्रत्यक्ष राबणाऱ्यांवर कंपनीचे भवितव्य अवलंबून असते. हे सगळे लोक सुखी, समाधानी, आनंदी असले पाहिजेत, सकारात्मक असले पाहिजे, त्यांचे मोराल उच्च प्रतीचे असले पाहिजे. त्यासाठी ग्रुपचे या संदर्भातील धोरण, वेतन, अन्य आर्थिक लाभ, बदली, बढती, वरची श्रेणी, मूल्यमापन इत्यादी फेअर आणि ऑब्जेक्टिव्ह म्हणजे रास्त आणि वस्तुनिष्ठ असले पाहिजे. त्यासाठी वैयक्तिक रागलोभ, पूर्वग्रह दूषितपणा किंवा पक्षपात मध्ये येता कामा नये. त्यासाठी धोरण आणि सिस्टीम निर्दोष असल्या पाहिजेत. तशा त्या टाटा ग्रुपमध्ये आहेत. अनेक तज्ज्ञांचे त्यासाठी मार्गदर्शन घेतले जाते. पण त्याचवेळी आमच्यावर अन्याय झाला असे म्हणणारेही लोक आहेत, पक्षपात झाला म्हणणारेही लोक आहेत. थोडक्यात आधुनिक व्यवस्थापन शास्त्रात ज्याला HR म्हणतात, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट, तेवढा एक जरी पैलू घेतला तरी अध्यक्षपदावरच्या व्यक्तीसाठी खूप आव्हाने आहेत. दुसरा महत्वाचा पैलू म्हणजे फायनान्स अर्थात वित्तीय बाजू. कुठल्याही उद्योगधंद्याचे प्रमुख कामच मुळी पैसा कमविणे हे असते. टाटाचे तर लक्षावधी गुंतवणूकदार आहेत, हे जगभर पसरलेले आहेत. त्यांना त्यांच्या गुंतवणुकीवर आकर्षक परतावा दिला गेला पाहिजे. त्यासाठी प्रत्येक टाटा कंपनीने वास्तविक स्तरावर उत्तम कामगिरी केलीच पाहिजे, उत्तम बोनस डिव्हिडंड दिलाच पाहिजे. याबाबतही अध्यक्षाला अत्यंत दक्ष राहावे लागते. त्यांच्या निर्णय प्रक्रियेत मदत करणारी, सल्ला देणारी अनेक तज्ज्ञ मंडळी त्यांच्या दिमतीला असतात हे खरे. परंतु शेवटी कुठल्याही निर्णयाची अंतिम जबाबदारी अध्यक्षांचीच असते हे नाकारता येत नाही. नवी गुंतवणूक, नव्या कंपन्या खरेदी करणे, ग्रुपमधल्या कंपन्या बंद करणे, विलीन करणे वा विकून टाकणे, नव्या महत्वाकांक्षी प्रकल्पांची जागा ठरविणे यासारखे अत्यंत बिकट आणि दूरगामी परिणाम होतील अशा स्ट्रॅटेजिक निर्णयांबाबतही अध्यक्षाला अत्यंत सतर्क राहावे लागते. अशावेळी तो तज्ज्ञांच्या मार्गदर्शनावर अवलंबून असला तरी या संदर्भात त्याचा स्वतःचा आतला आवाज काय म्हणतो हेही महत्वाचे ठरते. या आतल्या आवाजाला सिक्स सेन्स म्हणतात, गट फील म्हणतात. तेव्हा आर्थिक बाबतीतही अनेक आव्हाने असतात. याखेरीज ग्रुपसाठी पुढील 20 वर्षांचे किमान एक बृहदक संकल्पचित्र अध्यक्षाला रेखाटावे लागते, जे सर्व ग्रुपसाठी मार्गदर्शन करणाऱ्या दीपस्तंभाची कामगिरी बजावते व सगळ्यांची त्या दिशेने कुठलाही तात्विक वा वैचारिक गोंधळ न होता एक दिलाने वाटचाल चालू राहू शकते. अशा दीपस्तंभाचे काम करण्याची उंची व क्षमता ग्रुप अध्यक्षाजवळ असावी लागते. त्यासाठी अध्यक्षाजवळ लांबवरचे पाहण्याची, कल्पिण्याची एक दूरदृष्टी, एक मर्मदृष्टी असावी लागते. त्याचवेळी हे बृहत संकल्पचित्र ग्रुपची परंपरा, ग्रुपच्या पायाभूत नीतिमूल्ये यांना छेद देता येत नाही ना, त्याचेही भान ठेवावे लागते. थोडक्यात ग्रुप अध्यक्षास एकाच वेळी आर्थिक, मानवी संबंध, कामगार संबंध, भविष्यकालीन योजना, तंत्रज्ञान, नवी गुंतवणूक, शासनाशी संबंध, ग्रुपची प्रतिमा, प्रसारमाध्यमांशी संबंध, आंतरराष्ट्रीय संबंध अशा कितीतरी आघाड्यांवरच्या आव्हानांचे भान ठेवावे लागते, जाण ठेवावी लागते, त्याचे नियोजन करावे लागते.
रतन टाटांच्या अध्यक्षपदाच्या संदर्भात त्यांच्या अगोदर ज्या जेआरडींनी अनेक दशके अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडली होती, त्यांनी अनेक चांगले पायंडे ग्रुपमध्ये पाडले होते. ते एका अर्थी रतन टाटांसाठी सोयीचे होते. परंतु JRD या व्यक्तिमत्वाची उंची अशी काही होती की त्याच्यानंतर जो कोणी दुसरा अध्यक्ष झाला असता त्याची सतत तुलना जेआरडींसोबत होत राहिली असती. अशी ती आजही आहे. JRD हे 1992 मध्ये भारतरत्न झाले. हा सर्वोच्च बहुमान मिळणारे ते एकमेव उद्योगपती. जेआरडींच्या या मोठेपणाचेही एक दडपण, एक ओझे रतन टाटांवर होणे साहजिक आहे. त्यांच्या चतुरस्र अतुलनीय व्यक्तिमत्वाचाही ताणही रतन टाटांना जाणवत असावा. तेव्हा तेही एक मोठेच आव्हान आहे. नीतिमूल्यांबाबत तडजोड करीत, राजकारण्यांचे लांगुल चालन करीत, वाममार्गाचा अवलंब करीत स्वातंत्र्योत्तर अन्य अनेक उद्योगपती आणि उद्योगसमूह टाटापेक्षा अधिक झपाट्याने मोठे झाले, पुढे गेले. परंतु त्यांचे मार्ग आपण इच्छा असली तरी अंगीकारू शकत नाहीत, कारण ते मार्ग टाटाचे नाहीत. एकूण रतन टाटांसाठी अध्यक्षपद अशा प्रकारे अनेक बाबतीत आव्हानात्मक आहे.